आज देशापुढं काय प्रश्न आहे आज राज्यापुढं काय प्रश्न आहे वाचाळवीरांची संख्या कशी वाढलेली आहे काही काही जण विकासाचं बोलायच्या ऐवजी नको त्याच चर्चा करत आहेत सध्या आरक्षणाचा मुद्दा आहे तो मुद्दा करता एकनाथराव शिंदे देवेंद्र फडणवीस मी आणि आमचे सगळे मंत्रिमंडळातले सहकारी प्रयत्नशील आहेत मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे दुमत कुणाचंच नाही परंतु आज बासष्ट टक्के आरक्षण बावन टक्के एस सी एस टी ओबीसी आणि एन टी आणि दहा टक्के इकॉनॉमी विकर सेक्शन ईडब्ल्यू एस यांना बा बासष्ट टक्के आरक्षण मिळाले ते आरक्षण सोडून जे इतर आरक्षण राहतं त्याच्यामध्ये त्या ठिकाणी सामावून घ्या कुणाचाही विरोध असायचं काही कारण नाही परंतु काही जण टोकाचं बोलत आहे मुंबई मध्ये येण्याची भाषा करत आहेत मित्रांनो बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान पंच्याहत्तर वर्ष देशाला झाली आज देखील त्या संविधानाचा आदर आणि आज देखील बाबासाहेबांनी दिलेली घटना त्या घटनेच्या जे काही आदेश आहेत घटनेमध्ये जे काही सांगितलेलं आहे त्याचा आदर करून आपण पुढे जातोय जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला तर त्याचा मुलायजा ठेवायचा नाही कायद्यापेक्षा ही पण गोष्ट आपण लक्षात घ्या वेगवेगळे लोक वेगवेगळे आरक्षण मागतायत धनगर समाज आरक्षण मागतोय परंतु आदिवासी समाजाची पण मागणी आहे की आमच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नाही शेड्यूल कास्ट समाजामध्ये अनेक सहकारी माझे त्याच्यामध्ये मोडतात आणि या सगळ्या वंचित दुर्बल जे मागासलेले राहिलेले त्या समाजाला पण इतरांच्या बरोबरी आपल्याला आणायचंय अजित पवार आता बोलत होते अजित पवार बोलताना म्हणाले की मुंबईला जर येत असाल कायदा जर मोडला तर कठोर कारवाई करो असा इशारा दिलाय आता उपमुख्यमंत्री या इशारा द्यायला लागले ना मग तुम्ही कारवाई तर करा तुम्ही पहिल्यापासून हेच केलं तुम्ही पहिल्यापासून के मराठ्यांच्याच मुळावर उठल्या आम्हाला हे बोलायचं नव्हतं तुम्ही मौन धरलं होतं आम्हाला असं वाटलं होतं की तुम्ही मराठा समाजाच्या पाठीशी येत परंतु शेवटी तुम्ही तुमच्या पोटातले विचार तोंडावर आणलेच म्हणायचं पहिल्यापासून तुम्ही मराठ्याच्या विरोधातच काम केलं दहा पाच जण जवळ ठेवले फक्त आणि बाकीच्या करोडोच्या संख्येनं मराठ्यांचं तुम्ही वाटुळ केलं ठीक आहे बघू तुमचा पण पुरा होतोय मराठ्यावर तुम्ही कारवाई तर करा शांततेत येणाऱ्या मराठ्यावर मराठी शांतते उत्तर तुम्हाला खर तर सरकार पॉझिटिव्ह आहे असं सांगितलं सांगितलं आहे अजित पवार अशी भूमिका का घेते असं वाटतंय आणि तुम, काय गोष्टी ते त्याला स्वतःला असं बोलून सरकार समजत असं अपघात आलेला माणूस त्याला सरकार आम्ही तो हो, जर असं बोलत असला तर आम्ही त्याला सरकार नाही मानत नाही मानत आम्ही त्याला जर मराठ्यांच्या पोराच्या नरड्यावर पाय द्यायचं त्यांनी जर ठरवलं असलं तर आम्ही त्याला सरकार नाही मानत हा माहीत मुंबईवर जायला मुंबईला तर जाणार आणि ओबीसीतूनच आरक्षण आणणार तू कारवाई कर त्या टायमाला शांततेचं उत्तर मराठी देतील उत्तर काय असतं